वडील कर्जबाजारी, शाळा सोडून सुरू केली हमाली, हमाली करून तो झाला पोलीस. आई वडील कर्जबाजारी, 12वी नंतर शाळा सोडली. मोठा भाऊ सोन्या बापूसोबत हमाली केली. वडिलांचे डोक्यावरचे कर्ज खांद्यावर आणले आणि वांगदरीचा विश्वास जयसिंग पारखे हा पोलीस होण्यासाठी 2021 रोजी मैदानात उतरला. जिद्दीने आणि कष्टाने त्याने पुणे जिल्हा कारागृहामध्ये पोलीस कॉन्स्टेबल पद मिळवले. डोईवरचे कर्ज झाले म्हणून सोन्या बापूने 12वीत शाळा सोडली आणि हमाली सुरू केली. लहान भाऊ विश्वासने खूप शिकावे आणि साहेब व्हावे अशी सोन्या बापूची इच्छा होती. मात्र कोरोना आला आणि अडचणी वाढल्या. विश्वास यानेही 12वीतून शिक्षण सोडले. तोही भावाबरोबर हमाली करू लागला. मात्र सोन्या बापूने विश्वासला पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी श्रीगोंदा येथील करिअर अकॅडमीत 2021 मध्ये पाठविले. विश्वास हा दिवसभर आई वडील भावाबरोबर शेतात घाम गाळायचा आणि सकाळ संध्याकाळ पोलीस भरतीची तयारी करायचा. भाऊ सोन्या बापू हा विश्वासच्या मागे उभा राहिला. अखेर विश्वासच्या कठोर संघर्षाचे यशात रूपांतर झाले. वांगदरीचा जिद्दी विश्वास पारखे हा पुणे जिल्हा कारागृह पोलीस कॉन्स्टेबल झाला. भावाच्या आणि आईवडिलांच्या सपोर्टचे सोने झाले. अहिल्यानगरच्या या जिद्दी तरुणासाठी एक लाईक तर बनतोच.